नाशिकच्या रचना विद्यालय प्राथमिक शाळेमध्ये प्रवेशोत्सव सोहळा उत्साहात संपन्न झाला. महाराष्ट्र समाजसेवा संघ संचलित रचना विद्यालय प्राथमिक शाळा प्रवेशोत्सव विद्यार्थी आणि पालकांच्या अपूर्व उत्साहात पार पडला. या दरम्यान इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांची बैलगाडीतून सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. औक्षण आणि फुलांची उधळण करत नवागतांचं स्वागत करण्यात आलं. कार्यक्रमात संस्थेचे सचिव शांताराम आहिरे, संस्था कार्यकारिणी सदस्य यशवंत ढोके, निलेश ठाकूर, कीर्ती सावंत, रचना प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका निशा बर्वे, माध्यमिक विभागाचे मुख्याध्यापिका टाकळकर, बालवाडी विभाग पुजारी, पालक शिक्षक संघाचे उपाध्यक्ष बाविस्कर, शेंडे, शाळा व्यवस्थापन समिती उपाध्यक्षा संगीता सावंत, माता पालक संघ प्रतिभा सावंत इत्यादी मान्यवर यावेळी उपस्थित होते. सरस्वती पूजनानं कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. मान्यवरांच्या हस्ते नवागतांचे गुलाबपुष्प देऊन त्यांचं स्वागत करण्यात आलं. याप्रसंगी C P S maths olympiad परीक्षेत विशेष प्रावीण्य मिळविलेल्या विद्यार्थ्यांना प्रशस्तीपत्रक आणि भेटवस्तू देऊन गौरविण्यात आले. शाळा प्रवेश उत्सवाचा कार्यक्रम प्रसंगी विशेष आकर्षण म्हणजे बँड पथक आणि माझा आनंददायी शैक्षणिक प्रवास आणि फुलांचे सेल्फी पॉईंट. कार्यक्रमासाठी रचना प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका निशा बर्वे यांचं मार्गदर्शन लाभलं. रचना प्राथमिक विभागाचे सर्व शिक्षकवृंद आणि शिक्षकेतर कर्मचारी यांचे विशेष सहकार्य लाभले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन स्वाती एडके आणि आभार शैलजा निकम यांनी मानले. मनोहर गायकवाड, Disha News, Nashik.